विधानसभा निवडणुकीचे वातावरण तयार होऊ लागलेले असताना अहमदनगर जिल्ह्यातील karjat jamkhed vidhansabha मतदारसंघाची चर्चा जोरदारपणे होऊ लागली आहे. विद्यमान आमदार रोहितदादा पवार की प्राध्यापक राम शिंदे यांच्यापैकी कोण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत गुलाल उधळणार याचेच अंदाज या मतदारसंघामध्ये बांधले जाऊ लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभावी असे युवा नेते आमदार रोहित पवार आणि भाजपचे नेते विद्यमान विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यात पुन्हा एकदा आमदारकीची फाईट या मतदारसंघामध्ये होण्याची चिन्हे सध्या तरी दिसत आहेत. पवार आणि शिंदे या दोघांसाठीही ही विधानसभेची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची अशीच असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार यांची karjat jamkhed vidhansabha मतदारसंघात एंट्री झाली. रोहित पवार हे त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, तर भाजपकडून त्यावेळचे आमदार प्राध्यापक राम शिंदे हे रिंगणात होते. त्यावेळी झालेल्या निवडणुकीत पवार यांना एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस इतकी भरघोस अशी मते मिळाली होती, तर प्राध्यापक राम शिंदे यांना ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर इतकी मते मिळाली होती. अंतिम लढतीमध्ये पवार यांनी शिंदे यांच्यावर तब्बल त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मतांनी विजय मिळविला. karjat jamkhed vidhansabha मतदारसंघात झालेली रोहित पवार यांची ही एंट्री कर्जत जामखेडचे भाजपचे नेते प्राध्यापक राम शिंदे यांच्यासाठी चिंतेची बाब ठरली होती. याशिवाय राजकीयदृष्ट्या राम शिंदे यांना बॅकफूटवर नेणारी अशी ती रोहित पवार यांची एंट्री karjat jamkhed मतदारसंघामध्ये ठरली होती. दोन हजार नऊमध्ये भाजपकडून विधानसभा निवडणूक लढविताना प्राध्यापक राम शिंदे हे दहा हजार एकशे बहात्तर मतांनी विजयी झाले होते, तर दोन हजार चौदामध्ये भाजपसाठी पुन्हा एकदा विधानसभा जिंकताना प्राध्यापक राम शिंदे यांनी सदोतीस हजार आठशे सोळा इतक्या मोठ्या मतांचे लीड राखले होते. दोन हजार नऊ दोन हजार चौदा अशा लागोपाठच्या दोन विधानसभा निवडणुका जिंकून karjat jamkhed vidhansabha मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून राखताना कर्जत जामखेडचे परमनंट आमदार ही पदवी प्राध्यापक राम शिंदे यांना लागू लागली होती. त्यातच प्राध्यापक राम शिंदे यांना आव्हान देऊ शकेल असे इतर प्रभावी विरोधी नेतेही फारसे मतदारसंघामध्ये दिसत नव्हते. एकूणच karjat jamkhed vidhansabha मतदारसंघात प्राध्यापक राम शिंदे यांच्यासाठी सारे काही आलबेल अशाच प्रकारचे वातावरण तयार झालेले होते. दरम्यानच भाजप पक्षातही प्रभाव निर्माण करण्यात प्राध्यापक राम शिंदे यांना यश आले होते. दोन हजार चौदाच्या विजयानंतर डिसेंबर दोन हजार चौदामध्ये राज्याच्या राज्यमंत्रिपदी नियुक्ती होऊन शिंदे यांच्याकडे गृह खात्यासह सार्वजनिक आरोग्य, कृषी, फलोत्पादन अशा खात्यांची जबाबदारी होती. पुढे त्यांना अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही जबाबदारी मिळाली. याशिवाय जुलै दोन हजार सोळामध्ये कॅबिनेट दर्जावर पदोन्नती मिळून त्यांच्याकडे जलसंधारण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. डिसेंबर दोन हजार चौदा ते नोव्हेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीत राज्याचे मंत्री राहिलेले प्राध्यापक राम शिंदे यांच्यासाठी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही बॅकफूटवर नेणारी ठरली, कारण रोहित पवार यांची मतदारसंघात एंट्री होऊन निवडणुकीत शिंदे यांचा पराभव झालेला होता. दरम्यान राजकारणामध्ये सारे दिवस हे सारखे नसतात, वेळ बदलत असते, संयम असावा लागतो, याचा प्रत्ययही त्यांना येत गेला. शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडताना शरदचंद्र पवार गट आणि अजितदादा पवार गट अशी राष्ट्रवादी काँग्रेसची विभागणी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा कर्जत जामखेड मतदारसंघावर होताना दिसून आला. कारण आमदार रोहित पवार हे शरदचंद्र पवार गटाचे आहेत, तर अजितदादा पवार हे विरोधी गटाचे नेते ठरले असून अजितदादा पवार हे भाजपसोबत महायुतीत दाखल झाल्याने भाजपचे प्राध्यापक राम शिंदे आणि अजितदादा पवार हे आपसुकच आता एकत्र महायुती म्हणून आलेले आहेत. त्यातच रोहित पवार व अजितदादा पवार यांच्यात आता टोकाचे विरोधी वातावरण तयार झाल्याचे लोकसभा निवडणुकीत दिसून आले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी लढत होत असताना रोहित पवार यांनी सुप्रियाताई सुळे यांच्यासाठी आपली यंत्रणा कामाला लावली होती. दरम्यान कर्जत जामखेड मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अजितदादा पवार यांनी त्यांची ताकद रोहित पवार यांच्या पाठीशी लावली होती. अजितदादा पवार यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार यांनी रोहित पवार यांना टार्गेट करून त्यांची ताकद रोहित पवार यांच्या विरोधात लावली तर ही निवडणूक अधिकच रंगतदार होणार हे स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यानच दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही प्राध्यापक राम शिंदे यांची प पक्षातील महत्त्व हे नेहमीच कायम राहिल्याचे जाणवत आहे. जुलै दोन हजार बावीसमध्ये राम शिंदे यांना विधान परिषदेची आमदारकी भाजपकडून दिली गेली होती. त्यांची ही आमदारकी आता जुलै दोन हजार अठ्ठावीसपर्यंत असून प्राध्यापक राम शिंदे यांनी आता विधानसभेवरही लक्ष केंद्रित केल्याचे दिसून येत आहे. आमदारकीच्या काळात केलेल्या कामांच्या आधारावर रोहित पवार पुन्हा एकदा कर्जत जामखेड विधानसभा निवडणूक लढविणार हे निश्चित आहे. कामाचा माणूस या टॅगसह रोहित पवार निवडणुकीला सामोरे जात असताना प्राध्यापक राम शिंदे यांनीही निवडणुकीची जोरदार तयारी केली असून भूमिपुत्र आपला तो आपलाच या टॅगसह राम शिंदे यांची तयारी दिसून येत आहे. एकूणच कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात आमदार रोहित पवार विरुद्ध प्राध्यापक राम शिंदे हा सामना चांगलाच हाय व्होल्टेज होणार अशी चिन्हे सध्या तरी दिसून येत आहेत. karjat jamkhed vidhansabha मतदारसंघ निवडणुकीवर भूमिपुत्र बाहेरचा, मराठा आरक्षण, मतदारसंघातील विकास कामे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची karjat jamkhed मतदारसंघातील भूमिका, मतदारसंघातील तरुणाईचा कल, ऐनवेळी होणाऱ्या राजकीय घडामोडी या बाबींचा प्रभाव पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, karjat jamkhed vidhansabha मतदारसंघात नेमकी कशी लढत होईल, होणारी लढत कशी होईल आणि निवडणुकीचा निकाल कसा असेल? रोहितदादा की शिंदे सर, नेमके काय होईल? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. तसेच मित्रांनो, तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.